महाराष्ट्रासहित भारतातल्या एकूण 18 राज्यांमध्ये गोहत्या प्रतिबंधक कायदा अंमलात आणण्यात आलेला आहे. तरी देखील रोज अनेक वृत्तवाहिन्यांवरनं व अनेक वृत्तपत्रांमधनं आपल्याला गोहत्या संदर्भातल्या बातम्या पाहाव्यास व वाचाव्यास मिळत असतात. काल रात्री उशिरा अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यामधील ममदापूर येथील कत्तलखान्यावरती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने छापा टाकला. कत्तलीसाठी आणलेल्या 15 गायी व 3 वासरे यांची सुटका करण्यात आलेली आहे. ममदापूर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला रात्री उशिरा या घटनेसंदर्भात माहिती मिळाली. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडनं हा छापा टाकण्यात आला होता. या छाप्यामध्ये एकूण 15 गायी आणि 3 वासरांची सुखरूप सुटका करण्यात आलेली आहे. घटनास्थळावरून 10,62,000 रुपये किमतीचा मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आलेला आहे. या संबंध प्रकरणामध्ये 8 आरोपींवरती कठोर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील ममदापूर येथे काल रात्री स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडनं हा छापा टाकण्यात आला होता. यामध्ये कत्तलीसाठी आणलेल्या एकूण 15 गायी आणि 3 वासरांची सुटका सुखरूप करण्यात आलेली आहे. Bureau report, Raigad today news.